आगामी लोकसभा निवडणुकीसाठी सर्वच पक्ष तयारीला लागले आहेत. बैठका, चर्चा, रणनीती यावर भर दिला जात असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी भाजपने देखील कंबर कसली आहे. शिवसेनेचे चिन्ह आणि पक्ष मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मिळाले तर कालच राष्ट्रवादी काँग्रेसचे पक्ष आणि चिन्ह अजित पवार यांना मिळाल्यानंतर अजित पवार यांच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. त्यामुळे kolhapur आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी भाजप खासदार dhananjay mahadik यांच्यासोबतच पालकमंत्री hasan mushrif यांच्यावर आहे. kolhapur आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे दोन्ही खासदार असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस भाजपसोबत असल्याने महायुतीची ताकद नक्कीच वाढली आहे. पण शिंदे गटाचे दोन्ही विद्यमान खासदारांविरोधात मतदारसंघात नाराजी असल्याचे बोलले जात आहे. भाजपच्या अंतर्गत सर्वेमध्ये दोन्ही खासदार पराभवाच्या छायेत असल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे या दोन्ही जागा शिंदे गट पुन्हा लढविणार, दोन्ही उमेदवार भाजपच्या कमळ चिन्हावर उभे राहणार की या ठिकाणचे उमेदवार राष्ट्रवादीचे असतील याबाबत उत्सुकता आहे. भाजपचे राज्यसभेचे खासदार dhananjay mahadik हे यापूर्वी लोकसभेचे खासदार असल्याने त्यांना मानणारा एक मोठा वर्ग kolhapur लोकसभा मतदारसंघात आहे. तसेच हातकणंगले मतदारसंघात देखील महाडिक गटाची मोठी ताकद आहे. kolhapur आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवाराला भाजपसोबतच शिंदे गटाची देखील मोठी ताकद या मतदारसंघात मिळणार आहे. शिंदे फडणवीस सरकारमध्ये सामील झाल्यानंतर अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची सुद्धा मोठी ताकद महायुतीच्या उमेदवारांच्या पाठीशी उभी राहणार आहे. kolhapur जिल्ह्यातील या दोन्ही मतदारसंघांची जबाबदारी भाजप खासदार dhananjay mahadik यांच्यासोबतच पालकमंत्री hasan mushrif यांच्यावर महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांकडून देण्यात आल्याचे समजते.
यावर तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.